पालिकेची निवडणूक लढवणार आहात, कोणत्या प्रभागातून निवडणूक लढवणार आहात आणि आतापर्यंत तुमचे सामाजिक आणि राजकीय कोणते कार्य केले?
नमस्कार, मी शिवाजी शेषराव चव्हाण, प्रभाग क्रमांक 10मधून सर्वसाधारणमध्ये फॉर्म भरलेला आहे. आणि कामाचं जर म्हटलं तर मी गेली 12 वर्ष 2012पासून भारत वाणिज्य संकुल सहकारी संस्थेचा सचिव आहे आणि त्या माध्यमातून, या सोसायटीच्या माध्यमातून, प्रभागाच्या माध्यमातून, स्पोर्ट्सच्या माध्यमातून मी बरेचसे कामं केले आहेत. आणि सामाजिक कार्य हे राजकीय हेतूच्या उद्देशाने मी कधीच केले नाही की मी पूर्ण सगळ्या महात्माच्या जयंत्या असो, शिवजयंती असो, 14 एप्रिल असो किंवा आपली मोठी एखादे महात्माची असो, सगळे आम्ही इथं साजरे करतो. संस्थेमध्ये असो, ग्राउंडवर असो. माझा एक 500 मुलांचा स्पोर्ट्सचा एक मोठा ग्रुप आहे, त्या माध्यमातून आम्ही सगळे कार्य चालू असतं आमचे. आणि प्रभाग इथं यांनी मी माझं कार्य पुढे न्यायची माझी इच्छा आहे.
अच्छा, नाही, तुमची मुलगी पण राज्यस्तरावर खेळलेली आहे ते?
हो, माझी मुलगी नॅशनल आणि इंटरनॅशनल स्पर्धेमध्ये खेळाली आहे. 13 स्टेट खेळली, 6 नॅशनल आणि एक इंटरनॅशनल स्पर्धेत ती खेळाली आहे. स्पोर्ट्स मी गेल्या 20-22 वर्षापासून स्पोर्ट्सच्या माध्यमातून मी बऱ्याचशा मुलांना इथं जाणता राजा चषक म्हणून आम्ही आपल्या संभाजीनगर सगळ्यात मोठं जे टुर्नामेंट ते ऑर्गनाईज करतो. परत चिकलठाणा CPL, त्याच्यामध्ये छत्रपती राजेश नावाने माझा संघ पूर्ण महाराष्ट्रभर खेळतो आणि या माध्यमातून माझं कार्य चालू आहे.
नाही, तुम्ही आता विश्व हिंदू परिषदेचे उपाध्यक्ष पण राहिले, तर त्या माध्यमातून काय काय कामं केली?
विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून मी जिल्ह्याचा उपाध्यक्ष आहे आणि मी प्रत्येक वेळी जे संघाने कार्य दिले आम्हाला, जसं समाज जोडणे, बाकीचे सामाजिक कार्य करणे, धार्मिक कार्य करणे, मग त्याचे हे सगळे त्या माध्यमातून चालू आहे. प्रत्येक बैठकीमध्ये आम्हाला जे सांगितलेलं असतं ते बैठकीच्या आम्ही सगळे कार्य करत असतो.
निवडणुकीच्या माध्यमातून तुम्ही वार्डात फिरतात, प्रभागात फिरतात, काय समस्या जाणवल्या आणि त्या समस्या सोडवण्यासाठी तुमच्याकडे काय विजन?
आता प्रामुख्यानं जर बघितलं तर चिकलठाणा चौधरी कॉलनी हा जो एरिया आहे हा ग्रामीण भागात अजूनही ग्रामीण भाग असल्यासारखा वाटतो. म्हणजे जसं आपलं N1चा वार्ड आहे किंवा हे वार्ड आहे, तसं आपल्याला त्या वार्डमध्ये अजूनही सुविधा भेटत नाही. बेसिक तिथं तुम्हाला सांगतो, महिलांचा जो शौचालयाचा प्रॉब्लेम आहे तो एक आहे. तुम्हाला सांगतो, परत व्यसनाचं खूप मोठं तिथं चिकलठाणामध्ये इकडे तिकडे हे चालू आहे. परत तुम्हाला प्रभागामध्ये अजूनही CCTV नाही, प्रभागामध्ये अजून त्या नाल्याचा दुर्गंधी अजून बराच आहे आमच्या कॉलनीमध्ये. आणि महिलांचा सुरक्षिततेचा हा सगळ्यात मोठा मुद्दा मला भविष्यात वाटतो आहे. त्या अनुषंगानं मी त्यावरती पहिल्यांदा नगरसेवक झाल्यानंतर काम करेन.
आठवडी बाजाराचा पण प्रश्न गंभीर आहे.
आठवडे बाजाराचा हे खूप मोठा प्रश्न आहे, तोही मी नगरसेवक झाल्यानंतर माझ्या आणि माननीय जे आमदार आहेत आमचे, त्यांच्या माध्यमातून मी 100% सोडवण्याचा प्रयत्न करेन.
चालेल, आपलं नाव?
माझं नाव शिवाजी शेषराव चव्हाण.